शहरातील प्रभाग क्रमांक दहा मध्ये नागरिकांच्या मूलभूत सुविधांचा अभाव आहे. परिसरातील सोनी नगर भागात तर समस्यांनी चांगलेच डोके वर काढले आहे. या भागात रस्ते, गटारीसह स्वच्छतेचा प्रश्न गंभीर झाला आहे. परिसरात काही ठिकाणी रस्ते झाले आहेत तर काही ठिकाणी रस्ते अपूर्ण सोडण्यात आले. त्यात गटारींची समस्या गंभीर असून नागरिकांच्या घरातील सांडपाणी रस्त्यावर येत आहे. यासह मोकळ कुत्र्यांची समस्या, पथदिव्यांची समस्या आदी समस्या गंभीर झाल्या आहे. या समस्यांबाबत वारंवार तक्रार देऊन देखील लोकप्रतिनिधी व प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याची तक्रार स्थानिक नागरिकांनी केली आहे. त्याबाबत तरुण भारत लाईव्हचा हा रिपोर्ट.
राणा आहे. माझे नाव अजय विठ्ठलराव राणा आहे. मी सोनीनगर परिसराचा रहिवासी आहो. इथे समस्या, रोड काही दिवसापासून बनलेला नाही, अर्धवट बनवून सोडून दिलेला आहे. नंतर नाल्याची समस्या, नाला नाला पूर्ण व- पाऊस आला का वाहून अं, रोडवर पाणी येतो आणि प- पूर्ण कचरा राहतो. आठ आठ पंधरा पंधरा दिवस कचरा काढत नाही आणि काढला तरी रोडावर टाकून देता आणि ते पण उचलत नाही. पंधरा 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 वीस दिवस नाही उचलत ते कचरा पण. आणि त्याच्यातले जंतू वगैरे सगळे घरात येतात. आ, त्याच्यातले ते लहान साप वगैरे सगळे आपल्या दु- घरात पण पाणी घरात शिरतो, असं एवढ्या समस्या येते.
श्रीकृष्ण मेंगडे, मी सोनीनगरचा रहिवासी आहे. साधारणतः दीड महिन्यापासून या रस्त्याचं काम बंद आहे. ह्या वार्ड दहा नंबरचा वार्ड परिसर आहे. तर ह्या रस्त्याचं सिमेंटचा रोड जो बनतो, दीड महिन्यापासून काम बंद आहे आणि ह्या रस्त्याला संरक्षण भिंत व्हावा अशी वीस मे रोजीच्या दैनिकमध्ये मी बातमी दिली होती की ह्या रस्त्यावर संरक्षण भिंत हवी, इकडं गाड्या पडण्याचा धोका आहे, कमीत कमी दहा ते बारा फूट खोल आहे.
तर इकडे आतापर्यंत रस्ता तर बनलाच नाही, अर्धवटच बनला आणि त्याची संरक्षण भिंतही बनली नाही. दोन दिवसापूर्वी इथे दोन गाड्या खाली पडल्या खड्ड्यामध्ये. या भाऊचं सलूनचं दुकान आहे समोर, ह्या भाऊनी स्वतः त्या गाड्या काढल्या आणि त्या माणूस जखमी अवस्थेत सिव्हिल हॉस्पिटलला पोहोचवला. तर त्या माणसाला सिव्हिलमध्ये सोडलं गेलं, त्याचे उपचार तिकडे अजून चालू आहेत. तर म्हणजे हे एवढा निल हलगर्जीपणा का प्रशासनाने करावा? महानगरपालिकेने याच्याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. जो कॉन्ट्रॅक्टर असेल त्यांनी लक्ष देण्याची गरज आहे. या रस्त्यावर इथे जागोजागी पूल आणि संरक्षण भिंत असणं हे गरजेचं आहे. हे प्रशासनाने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. लोकांच्या मूलभूत सुविधाच पूर्ण होत नाहीत तर महानगरपालिका कर घेतं, टॅक्स एवढा रूपात महानगरपालिकेला जमा होतो, एवढी वसुली होते प्रत्येक महिन्याला, मग ह्या सुविधा का मिळू नयेत असं मला वाटतं. वारंवार इकडे एम एस सी बीची समस्या आहे, वारंवार लाईट जाते, एम एस सी बी संपर्क संपर्क होत नाही, फोनही लागत नाही. दुसरी गोष्ट की इथून ज्यावेळेस पाऊस होतो, कमीत कमी अर्धा तास जरी पाऊस झाला तरी इकडे एवढा पूर, ह्या रस्त्याला नदीचं स्वरूप येतं, नदी इतकं पाणी वाहतं या रस्त्याने. तुम्ही बघू शकता समोर ह्या एरियामध्ये असं जे हे मुलं चालतायत दोन्ही, इथून पूर्ण रस्ता, इथून पाणी असतं पूर्ण, तुम्हाला पूर्ण पाणीच दिसेल, कारण रस्ता तर नाहीच नाही. गटर खोल आहे, गटारीची उंची वाढवा अशी मागणी केलेली आहे. ती गटारीची कमीत कमी एक ते दीड फूट उंची वाढवावी लागेल. ती उंची वाढवल्याच्या नंतर हा पाणी पास होईल. पाणीच गटारीतून पास होत नाही, वारंवार तिथं गटरा जमतो, मच्छीवाले वारंवार त्याच्यातच ते टाकतात त्यांचे कवर मच्छीचे सगळे, ते सगळं इकडेच जमा होतं पाण्याने वाहत वाहत, त्याला कुणी काढत नाही. महानगरपालिका आठ दिवसांनी दहा दिवसांनी एकदा ते कचरा काढून नेते, परत तेवढाच जमा होतो. मग परत परत कचराच काढत बसण्यापेक्षा ती जी समस्या आहे ती एकदाच सॉर्ट आउट केली पाहिजे महानगरपालिकेने, अशी आमची मागणी आहे.
ओके, नमस्कार. मी आशा धनंजय सोनार, सोनीनगर, पिंपराळा. आमच्याकडे अर्धवट रस्ते बनवलेले आहेत आणि खूप आमच्या घराच्या भोवती पाणी साचतात, लहान मुलं खेळतात आणि मच्छरांचा पण खूप त्रास होतो. त्यामुळे एकच विनंती आहे की लवकरात लवकर रस्ते बनवण्यात यावे, हीच विनंती फक्त बस. धन्यवाद.
मी प्रकाश कदम, सोनीनगरमध्ये राहतो. आमच्या घरासमोर लय मोठी समस्या उभी राहिलेली आहे. हे वरून जितकं पाणी येत आहे ते पाणी सर्व गोळा होऊन राहिलं आहे. आम्हाला तकलीफ होते, मच्छर परेशान आहे. माझा परिवार इतका परेशान आहे की आम्हाला दवाखान्याचा खर्च रोज येऊन राहिला आहे. काय तरी आमची ही समस्या तुम्हाला सांगतो, ही समस्या लवकरात लवकर हल करणे एवढी साथ जोडून विनंती आहे.
जयश्री सोपान पाटील, सोनीनगर पिंपराळातील परिसरमध्ये राहते. गेले सहा वर्षापासून आम्ही इथं राहत आहोत, पण आजपर्यंत आमची रोडाची समस्या सुटलेली नाही आहे ना. पाणी पावसाळ्याचं नळांचं पाणी घरासमोर साचतं, लहान लहान पोरं डास मच्छर होत राहता. ही समस्या आम्ही वारंवार ही तक्रार नगरपालिकेत दिली तरी आमच्या गोष्टींकडे काही गोष्टींकडे दुर्लक्ष केलं जात आहे. बस एवढी विनंती आहे की लवकरात लवकर आमचं रोडाचं काम व्हावं.
अर्ध काम झालेलं आहे. अर्ध कामासाठी काय अडी अडचण आहे ते आम्हाला काही माहीत नाही, पण आमचं काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं ही सर्वांकडे एक निवेदन म्हणा, मान्यता म्हणा, काहीतरी आमच्या गोष्टींवर लक्ष द्यावे आणि आमच्या हे समस्यांचं लवकर लवकर निवारण करावं, हे जेवढं मागणं आहे एवढंच सांगणं आहे.
मी धनंजय सोनार, राहणार सोनीनगर पिंपराळा. गेल्या पाच वर्षापासून मी इथे राहतोय. या परिसरामध्ये आता म्हणजे अर्धवट रस्ते सोडून त्याने चालले गेलेले आहेत. नेमकं माझ्या घरापासून तर मंदिरापर्यंत एवढाच एलपट्टा बाकी राहू दिलेला आहे. या रस्त्यासाठी मी जवळजवळ चार महिन्यापूर्वी जेव्हा रस्ते चालू झालेले होते त्यावेळेस त्यांना कॉन्ट्रॅक्टरला मी विचारलं, सुरेश सोनवणे त्यांनाही विचारलं की या रस्त्याचं पुढच्या रस्त्याचं काय आहे, तर मार्च एंडपर्यंत होतील म्हणे रस्ते, असं मला सांगण्यात आलं. त्याच्यानंतर ह्या हा रस्ता तर अर्धवट सोडून त्यांनी चालले गेलेले, आज बी रस्ता झालेला नाही आहे. नेमकं पाणी माझ्या घराजवळ पूर्ण पावसाचं पाणी आणि प्लस नळ आले की ते पूर्ण पाणी माझ्या घराजवळ ते जमा होत आहे. मी वेळोवेळी मीडियाच्या म्हणजे प्रेसला पण फोटो पाठवले, प्रत्येक पेपरला मी न्यूज दिलेली आहे, प्रत्येक पेपरला. त्याच्यानंतर मी स्वतः जाऊन सने आमदार साहेबांना भेटलेलो आहे. त्यांनी मला तात्पुरता तोडगा म्हणून त्यांनी काढून तिथं वेस्टेज मटेरियल टाकून दिलं. मटेरियल बी असं टाकलं होतं त्यांनी की पूर्ण फक्त ट्रॅक्टर खाली करून दिलेलं आहे. आम्ही आमच्या लेवलला ते पूर्ण पावड्याने पूर्ण लेवल करून घेतली. एका बाजूने पाणी काढून द्या म्हटलं तर पाणी सुद्धा नाही काढलेलं त्यांनी. आम्ही कोणाकडे आमच्या समस्या मांडायच्या? आमदार साहेबांना भेटलो, त्यांनी थोडक्यात थोडं काढून दिलं, रोड मंजुरीसाठी दिलेलं आहे. तर एवढे चार चार सहा महिने मंजुरीसाठी लागतात का एवढ्या येलपट्ट्यासाठी? एवढ्या येलपट्ट्यासाठी जर चार सहा महिने जर लागत असतील मंजुरीसाठी तर काय कामाचं ते? इथे लाईट सुद्धा चालू नाही आहेत. या या पोलवरचे दोघी लाईट बंद आहे. हा, आम्ही तक्रार कोणाकडे करायची, कोणापुढे समस्या मांडायच्या या? हा, सामाजिक कार्यकर्ते त्यांना फोन लावले, त्यांना बोलवलं वेळोवेळी, नाही येत कोणीच. दूर म्हणजे पूर्ण नाईलाज नाही, दुर्लक्ष केलं जातंय. माझ्या घरापासून तर मंदिरापर्यंत आहे ना निव्वळ म्हणजे कोणाच्या सांगण्यावरून का होईना हा रस्ता बाकी ठेवलेला दिसतोय. मला तर एवढंच म्हणायचंय.
हो, प्रभाग क्रमांक दहा मध्ये नागरिक समस्या अ, काही उद्भवत आहेत नागरिकांना. नागरिकांची ओरड आहे की या समस्यांकडे अ, प्रशासनाचं दुर्लक्ष होतं. तर आपण काय सांगाल?
जळगाव शहर महानगरपालिकेचा हा प्रभाग क्रमांक दहा जळगाव शहरातला अतिशय स्वच्छ, सुंदर आणि मूलभूत सुविधांपासून ज्या अनेक वर्षापासूनच्या समस्यांपासून वंचित असलेला होता, त्या सर्वच्या सर्व समस्या सुटलेला हा एकमेव प्रभाग आहे. खरं तर कुठल्याही प्रभागामध्ये शंभर टक्के कामं करणे आणि सगळेच ठिकाणचे रस्ते, गटरी, स्ट्रीट लाईट आणि ज्या कुठल्या मूलभूत सुविधा असतील त्या पुरवणे काही कारणाने शक्य झाले नसेल, परंतु या प्रभाग क्रमांक दहा मध्ये नव्वद टक्के मूलभूत सुखसुविधांची कामही झालेली आहे. यामध्ये आपण पाहिलं असेल तर प्रामुख्याने अनेक वर्षापासून या ठिकाणी रस्ते, पाण्याचा निचरा होण्यासाठीची ड्रेनेज असतील, स्ट्रीट लाईट असतील, स्वच्छतेचा मोठा प्रश्न या भागामध्ये होता. हे असे अनेक प्रश्न या प्रभागातले सुटलेले आहे. तब्बल तीस ते पस्तीस कोटी रुपयाच्या विकास कामा झालेला हा प्रभाग आहे. परंतु आता नव्याने विस्तारित झालेल्या आणि नव्याने स्थापन झालेल्या काही कॉलन्या असतील किंवा वसाहती असतील त्या ठिकाणच्या विकासांच्या संदर्भातले विषय किंवा त्या संदर्भातला डी पी आर तयार नसल्यामुळे आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणी विकास कामं प्रस्तावित असल्याने त्या ठिकाणचे कामं झालेले नसतील, परंतु निश्चितच येणाऱ्या काळामध्ये ज्या कुठल्या समस्या असतील त्याचं निराकरण केलं जाईल आणि या ठिकाणच्या प्रभागातल्या नागरिकांच्या ज्या कुठल्या समस्या असतील त्या सोडवल्या जातील.